सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
Khatav तालुक्यातील बनपुरी येथील विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन भगवान नारायण देवकर यांचे सुपुत्र अजय आणि सुरेश विठोबा नलवडे यांची सुकन्या मनीषा यांचा शुभ विवाह कातरखटाव येथील मातोश्री मंगल कार्यालयात मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचे बंधू अंकुशभाऊ गोरे, जिल्हा नियोजन समिती माजी सदस्य नंदकुमार मोरे, भाजपा तालुका अध्यक्ष अनिल माळी, माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक सदाशिव खाडे, युवा नेते विशाल बागल, माजी पंचायत समितीचे माजी उपसभापती नाना पुजारी, सदस्य भारत जाधव, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, युवा नेते गणेश गोडसे, आप्पासाहेब गोडसे, अक्षय थोरवे, अमोल साबळे, शरद जाधव, सुधाकर जाधव, टी.के. देवकर, ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी आदींसह शेकडो मान्यवर तसेच महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी सरपंच रामभाऊ पाटील, प्रकाश देवकर, संजय देवकर, मधुकर पाटील, मधुकर देवकर, आनंदराव देवकर, तानाजी पाटील, दत्तात्रय पुजारी आदींनी स्वागत केले. प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचलन केले. साठी प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील.
आणि नलवडे परिवाराच्या विवाह प्रसंगी चिरंजीव अजय, चिरंजीव संकल्पाची मनीषा या दोघांनाही मनापासून शुभेच्छा, शुभेच्छा, आशीर्वाद देण्याच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्वांचं, माय माऊलीचं पुन्हा एकदा दोन्ही कुटुंबियांच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत करतो. 4 वाजून 24 मिनिटांचा शुभमुहूर्त.
या.
या वरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मा ततशङ्कर प्रभृतिः देवे सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती.
निःशेषजाड्यापहा. सूर्यासुरमंगलं शुभमंगल सावधान.
मान्यवर आज समोर म्हणजे पुनश्च एकदा मी मनापासून धन्यवाद देतो. आमच्या देवकर परिवार आणि नलवडे परिवाराच्या आजच्या शुभमंगल सोहळ्याला आपण सर्वजण उपस्थित झाला. शुभ कार्याची शोभा वाढवली. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद सर्वांनी.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.